हदगाव शहरातील वार्ड क्रमांक 9 चे उमेदवार शिवसेना शिंदे गटाचे मिलिंद पाईकराव आपले उपस्थित आहे. त्यांच्या वार्डमध्ये एकंदरीत काय काय विकासाची कामं बाकी आहेत आणि त्यांच्या वतीने या नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर काय कामं करतील, आपण जाणून घेऊया.
माझी एकच प्रॉब्लेम आहे की आमचे हां, मिलिंद भगवानराव पाईकराव, राहणार नवी आबादी, फुलेनगर.
तुमचा परिचय द्या.
आणि माझ्या उभं राहण्याचे एक उद्दिष्ट आहे की आमच्या इथले घरकुल आणि घरं नावानं झाले नसल्यामुळे आणि आमची जे समस्या आहेत ते आतापर्यंत हल झाल्या नाहीत.
काय काय समस्या आहे तुमच्या वार्डमध्ये?
आमच्या वार्डामध्ये समस्या, आमच्या इथं खंबे वर माळटेकडीवर पाण्याची सुविधा, टाकं बांधलं आणि त्याचं काम पूर्ण झालं नाही. अर्ध्यामध्ये त्यांना आम्हाला आश्वासन दिलं, फोटो काढून नेले, मात्र ते काम की नाही कंप्लीट केलं नाही. 1-2 महिने मी त्याच्यासाठी सारखं नगरपालिकेला हिंडलो. हा, आणि दुसरी गोष्ट, पाणी पण आलं नाही आणि खंबे पण नाही आले. खंबे आले म्हणून सांगितले आम्हाला आणि ते एकच खंबा आणून लावला, त्याच्यानंतर ते खंबा काय आला नाही.
इथले घरांच्या लोकांना फिरवल्यानंतर लोकांच्या घराच्या अडचणी आहेत, ते त्यांच्या नावानं झालं, ते तुम्ही सॉल्व्ह कसं करणार?
सॉल्व्ह करणार म्हणजे आमदार साहेबांना आम्हाला असं सांगितलं की तुम्ही सगळेजण एकत्र या आणि तुमच्या घरपट्ट्या ते काय आता ते नगरपालिकेच्या नळपट्ट्या असू द्या, काय असू द्या, जे तुमच्या नगरपालिकेत नावानं येतात ते जमा करा माझ्याकडं. साहेबांना म्हणले आणि हे आमचे मंत्री, महसूल मंत्री त्यांच्याकडे जाऊन आमदार साहेब आम्हाला म्हणले की बुवा त्यांच्याकडे जाऊन या जागेचा निवारा करून देतो आणि हे नावही करून देतो, असे आश्वासन दिले आणि याचे आम्ही सदैव प्रयत्नात राहील.
रस्ते, मूलभूत समस्या अजून तुमच्या वार्डमध्ये भेटल्या नाहीत. अगोदरच्या नगरसेवकांना आता जे अध्यक्षपदासाठी उभं केलेत, तुम्हाला वाटते का जे वार्डचा विकास करू शकले नाही, ते केला नाही, ते विकास शहराचा विकास करतील म्हणून?
नाही, आम्ही खूप चकरा मारल्या नगरपालिकेकडे आणि भाऊकडे बी, मात्र अजून आमचे कोणते काम झाले नाही आणि आता वाटत नाही की आम्हाला ते काम पूर्ण होईल आणि इथून पुढे की नाही या कामाच्या पाठीमागे मी लागेल आणि काम करेल.
रस्ते, रोड?
रस्ते, रोड, नाल्या याचे काम करेल.
लाईट?
हो, मला संधी द्यावी. लाईटचे खंबे.
आवाहन करणार तुम्ही 2 तारखेला मतदान आहे.
मतदाराला एकच आवाहन करणार मी की एकदा मला निवडून द्या, मी तुमचं समस्या हल करेल.